नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील मानधनावर कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, पोलीस पाटील या मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आला आहे शासन निर्णय जी आर महत्त्वाचा. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील मानधनावर कार्यरत असलेल्या पोलीस पाटील, आशा वर्कर्स व अंगणवाडी सेविका या अशा मानधनावर कार्यरत असलेल्या अन्य कर्मचाऱ्यांचा एकत्रित विचार करून त्यांना सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी एकछत्र योजना तयार कर करण्याकामी अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय सचिव समिती गठीत करण्यात आली होती. सदर शासन निर्णयानुसार उपरोक्त समितीने आपला अहवाल एक महिन्यात सादर करावयाचा होता. त्यास अनुसरून उपरोक्त समितीने सादर केलेल्या अहवालाच्या अनुषंगाने उक्त मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या संबंधित विभागाकडून आवश्यक ती पुढील कार्यवाही करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णय दिनांक अठरा तीन दोन हजार सतरा अन्वये स्थापन करण्यात आलेल्या उपरोक्त समितीद्वारे एकछत्र योजना तयार करण्याच्या अनुषंगाने अहवाल सादर करण्याचे निर्देश असल्याने सदर समिती ही फक्त वरील कारणास्तव स्थापन करण्यात आली होती. सदर समितीने मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीसह सेवाविषयक बाबीच्या अनुषंगाने संबंधित विभागाकडून प्राप्त होणाऱ्या प्रस्तावास अनुसरून करावयाच्या कार्यवाहीबाबत निर्णय घ्यावा व आवश्यकता असल्यास उच्चस्तर निर्णय घेण्यासाठी आपल्या शिफारसी कराव्यात. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra government in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा सांकेतिक क्रमांक पुढीलप्रमाणे असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने संशासित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आद्यानु आदेशानुसार व नावाने. शीतल मिलिंद माने.